Latur Nanded महामार्गावर मात्र काल बसचा अपघात झाला. दुचाकी स्वाराच्या एका चुकीमुळे मात्र बस पलटली गेली. मात्र हे सगळं घडत असताना दुचाकी स्वाराच्या लक्षात आलं आपल्यामुळे अपघात झाला आणि त्यांनी मात्र तिथून पळ काढला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मात्र ते दुचाकीस्वार पकडले गेले. ते दुचाकीस्वार रेणापूर तालुक्यातील तुकाराम नागनाथ पल्ले असून हे एका कार्यक्रमासाठी दुचाकीवरून घरणी येथे आले होते. दरम्यान कार्यक्रम आटोपल्यानंतर ते गावाकडे परत जात होते. मात्र नांदगाव पाटी येथे आपल्या आल्यानंतर जानवळकडे दुचाकी वळवताना अचानक बस समोर आली. याच दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात बस उलटली. या अपघात प्रकरणात तुकाराम पल्ले यास चाकूर पोलिसांनी मंगळवारी ताब्यात घेतला असून चौकशी देखील सुरू आहे. विशेष म्हणजे अपघातातील 41 पैकी 26 प्रवाशांवर उपचारानंतर सोमवारी रात्री त्यांना सुट्टी देण्यात आली. उर्वरित 15 पैकी 4 प्रवासी गंभीर आहेत. यातील प्रीती कानवटे आणि व्यंकट भोगे यांना मात्र कायमचे अपंगत्व आलं आहे.